अध्यक्ष आणि बॉलिंग ट्रॅक वरती गोलंदाज या ठिकाणी तयार आहेत राजू पाटील. मुंबई फिफ्टी प्लस क्रिकेट संघटनेचे ते अध्यक्ष आहेत. भरपूर मोठं फिफ्टी प्लस क्रिकेट देखील मीरा भाईंदर क्रिकेटच्या विभागामध्ये खेळलं जातं. अनेक साऱ्या स्पर्धा तिकडे रंगतात. आणि पन्नाशी नंतर देखील आपण क्रिकेट खेळू शकतो याचं एक ज्वलंत उदाहरण आपल्याला पाहायला मिळालं. आज पंकज काय बॉलिंग करत होते. आज सगळेजण म्हणतील की कुठून शिकून आला. एखादा लेदर बॉल कोच जर पाहिला पंकज दादाला तो म्हणेल उद्यापासून माझी अकॅडमी जॉईन कर आणि कोचिंगसाठी तुलाच यायचं. नाही, मी तेच म्हणतो, टेनिस बॉल मी एवढा टर्न करताना पंकज दादाला कधी पाहिला नाही. टेनिस बॉलमध्ये नाही तर आपला आकडा असतोच पंधरा चौदा ठरलेला असतो भरपूर वेळा. मेघा दादा डोक्यावर हात ठेवत असतो. मग रबर बॉल इतका फिरतो म्हणजे येत्या काळामध्ये टेनिस बॉल देखील काहीच आता फिरेल आणि तो फिरला तर बरं कुठेतरी मेघा दादाला दिलासा मिळेल. कारण बॉलर्स आणि वाघबीळ सगळ्यात कठीण नातं आहे. बॉलर आणि वाघबीळ कठीण नातं आहे, बट बॅटिंग आणि वाघबीळ एक जिवलग संवाद आहे. तुम्ही ऐंशी नव्वदचं टार्गेट सेट करा, वाघबीळ बनवेल. मला आजही ती मॅच आठवते मेघा दादा, कौसागाव चॅम्पियन्स ट्रॉफी पाच ओव्हर मध्ये पंच्याण्णव केले वाघबीळनं, पण डिफेंड नाही झाले. कारण याचं कारण यंगस्टर तयार झालं नाही. स्पेशली म्हणायचं झालं तर गोलंदाजीमध्ये कदाचित वाघबीळला सवय अशी असावी की बॅटिंग करून घरी जावं. आणि माझी पाडाला एकदा एकशे दहा रन नाही डिफेंड झाले पाच ओव्हर मध्ये. नंदूदादाचा पण एक मोठा रेकॉर्ड आहे, एक बॉल दहा डिफेंड करत असताना. बरोबर ना नंदूदादा? एक बॉल दहा रन डिफेंड करत असताना आपण ने खर्च किया है. थोडीशी मस्ती, सगळे लेजंड्स आहेत, चाळीशी नंतर अशा काही आठवणी आहेत. पण मी नेहमी म्हणतो वाघबीळ ते नाव आहे ना, क्रिकेटच्या पटलावरती साम्राज्य काय असतं ते वाघबीळकरांनी दाखवलं ठाणे नगरीला. बॅटच्या अगदी समोर चालला यष्टीरक्षकाच्या हातामध्ये. ठाणे म्हटलं की नो डाऊट ॲट ऑल प्रत्येकाच्या होटावरती नाव आहे ते धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं. राजकीय क्षेत्रात, समाज क्षेत्रात, हिंदू धर्माच्या संस्कृती जपण्यासाठी ठाणेकरांना ओळख धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी दिली. आणि जर विषय क्रिकेटचा आहे तर ठाणेकरांना ओळख क्रिकेटच्या पटलावरती या वाघबीळ गावानं दिली. मग जगाच्या नकाशावरती ग्रामीण क्रिकेट तुम्ही कुठेही पहा, वाघबीळचा एक वेगळा डंका आहे. टीमची टोटल स्कोर कार्डवर तेरा. कृष्णा दादा वाट पाहतो राजा जाधवच्या षटकाराची. राजा जाधव इथनं देखील हा फलंदाज काही करू शकतो. षटक संपली आहेत आतापर्यंत आपण पाहताय या ठिकाणी तीन आणि हे षटक जर आपण पाहिलं फक्त एकच धाव आली. चला मेघा दादा शेवटच्या षटकामध्ये, आणि जर मेघा दादानं या ओव्हरमध्ये तीन विकेट कशाही घेतल्या तर निलेश दादा म्हात्रे यांच्याकडनं पाचशे रुपयाचं पारितोषिक, पाच हजार रुपयाचं पारितोषिक. मोठं नाव आहे, मोठी मैत्री. मी नेहमी म्हणतो निलेश म्हात्रे.